मायक्रोवेव्हमध्ये झटपट पुरण बनवण्याची अगदी सोपी पद्धत. आता पुरण बनवताना तुमचे हात दुखणार नाहीत. नमस्कार, मी मानसी. मागच्या व्हिडिओमध्ये प्रॉमिस केल्याप्रमाणे हा व्हिडिओ देखील मी पुरणपोळीचाच पोस्ट करते. यामध्ये आपण मायक्रोवेव्हमध्ये पुरण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन वाट्या चण्याची डाळ घेतलेली आहे, ती मी रात्रभर भिजवून घेतली आहे. आता यामध्ये डाळीच्या वर पाणी येईल इतपत पाणी घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि एक मोठा चमचा इथे मी तेल घातलेला आहे. आता हा डब्बा कुकरला ठेवून कुकरच्या पाच शिट्ट्या मी काढून घेणार आहे. डाळ रात्रभर भिजवल्यामुळे आपली डाळ पटकन शिजली जाते. तर इथे आता कुकर थंड झाला आहे, डाळही मस्त अगदी मेणासारखी मऊसूत इथे शिजली गेली आपली. आता ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर पावभाजीच्या मॅशरने किंवा कोणत्याही एखाद्या वाटीने ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. एखादी चाळण किंवा पुरण यंत्राची गाळणी घेऊन त्याने अशी ही डाळ आपली रगडून घ्यायची आहे. म्हणजे छान अशी डाळ आपली इथे वाटली जाते. फक्त डाळ गरम असणं गरजेचं आहे. पाच ते सात मिनिटात इथे आपली डाळ वाटली जाते. अशा प्रकारे इथे सगळी डाळ मी पावभाजीच्या मॅशरने वाटून घेतलेली आहे आणि एका मायक्रोवेव्ह सेफ बोलमध्ये काढून घेतली. तर इथे बघू शकता जराही डाळीचा कण लागत नाही आहे, परफेक्ट अशी डाळ आपली वाटून झालेली आहे. आता जितकी डाळ घेतली आहे तितकाच इथे गूळ घेतला आहे मी. दोन वाट्या डाळीला दोन वाट्या गूळ घेतलेला आहे. गूळ आता मिक्स करण्याची गरज नाही आहे, असाच हा बोल आपण मायक्रोवेव्हमध्ये ठेवून घेणार आहोत. मायक्रोवेव्ह मी आठशे डिग्री सेल्सिअसला आठ मिनिटांसाठी सेट करून घेतलेला आहे. तर इथे थोडा थोडा वेळ लावूनच आपल्याला हे पुरण बनवून घ्यायचं आहे, एकसाथ टाईम इथे लावायचा नाही आहे. आता मी आठ मिनिटांसाठी ठेवणार आहे, नंतर पुन्हा आणखीन आपण वेगळा टाईम इथे सेट करणार आहोत. तर आता आठ मिनिटांनी तुम्हाला मी बोल काढून दाखवते. जे कोणी नवशिके असतील त्यांनी पाच पाच मिनिटाच्या अंतराने इथे चेक करायचं आहे. तर इथे आठ मिनिटांनी तुम्ही बघू शकता गूळ आपला मस्त पूर्णपणे वितळला गेला आहे. मिश्रण मिक्स करून घेऊयात. गूळ वितळल्यामुळे इथे आपलं पुरण पातळ दिसतंय. तर आता पुन्हा मी आठशे डिग्री सेल्सिअसला सहा मिनिटांसाठी हा बोल मायक्रोवेव्हमध्ये ठेवून घेते. तर सहा मिनिटांनी पुन्हा आपलं हे पुरण तुम्ही बघू शकता छान घट्ट असं पुरण आपलं इथे तयार झालेलं आहे. टोटल इथे चौदा मिनिटं मला लागलेली आहेत. जेव्हा आपण पॅनमध्ये पुरण करतो तेव्हासुद्धा पंधरा ते सोळा मिनिटं लागतात. इथे चौदा मिनिटात छान पुरण तयार झाले. मध्यभागी चमचा ठेवला तर तो पडत नाही, याचाच अर्थ आपलं पुरण मस्त इथे तयार झालं आहे. तर आता इथे मी एक गोळी तुम्हाला करून दाखवते पुरणाची. तर हे बघा, जराही हाताला चिकटत नाही आहे, याचाच अर्थ आपलं पुरण इथे छान तयार झालं आहे. आता हे पाच मिनिटासाठी रूम टेम्परेचरला थंडगार करून घेऊयात. हे पुरण बनवताना आपला वेळ आणि मेहनत बरीचशी इथे वाचते. जेव्हा आपण पॅनमध्ये पुरण करतो तेव्हा ते सतत मिक्स करत राहावं लागतं, ढवळत राहावं लागतं आणि ते सोडून कोणतंही काम करता येत नाही. जेव्हा मायक्रोवेव्हमध्ये करतो तेव्हा हा बोल मायक्रोवेव्हमध्ये ठेवून आपण दुसरं काम देखील इथे करू शकतो.
आता इथे मी दीड चमचा वेलची पावडर घातली, त्याचबरोबर अर्धा चमचा आपल्याला जायफळ इथे मी किसून घालते. तुम्ही मोजून अर्धा चमचा घेऊ शकता. त्याचबरोबर चिमूटभर इथे मी काळी मिरी पावडर आणि एक चमचा सुंठ पावडर घातलेली आहे. काळी मिरी पावडरने बऱ्याच जणांना जो पोटाचा त्रास होतो, डाळ चण्याची बाधते बऱ्याच जणांच्या पोटाला, तर तो त्रास कमी व्हायला मदत होते. इथे आता मिक्स करून घेऊयात आणि मस्त असं आपलं पुरण इथे तयार आहे. आता पोळीसाठी कणिक भिजवून घेऊयात. अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही पूर्णपणे मैदा किंवा पूर्णपणे गव्हाचं पीठ देखील घेऊ शकता. आता इथे अर्धा चमचा मीठ घालायचा आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असा मऊसूत गोळा इथे तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी पिठाचा गोळा अजिबात मुरवायला ठेवणार नाही आहे किंवा पाण्यामध्येही ठेवणार नाही आहे. तर छान असा मऊसूत गोळा इथे तयार झाला आहे आपला आणि लागलीच आता पोळ्या आपल्याला करायला घ्यायच्या आहेत. तर इथे मी लिंबा एवढा गोळा काढून घेतलेला आहे. त्याला वाटीचा आकार द्यायचा आहे आणि जितका आपण पिठाचा गोळा घेतला आहे त्याच्या दुप्पट इथे आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. तर इथे आता वाटी तयार झाली करून, तर दुप्पट असा मोठा चांगला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. तो इथे ठेवून दुसऱ्या हाताने दाबत अंगठ्याने आपल्याला पीठ वर सरकवत न्यायचं आहे. अगदी आपण मोदकाला जी प्रोसिजर करतो त्याच पद्धतीने गोळा फिरवत इथे आपल्याला गोल फिरवत हळूहळू तोंड त्याचं बंद करून घ्यायचं आहे. तर इथे आता मी पाच ते सहा गोळे तयार करून घेणार आहे. म्हणजे पोळ्या लाटताना आपण भरभर लाटू शकतो. प्रत्येक वेळेला पोळी लाटून झाल्यावर दुसरा गोळा तयार करण्याची गरज नाही, याने आपला गॅसही बराचसा वाचला जातो. तर इथे आता गोळ्याचं तोंड मी बंद करून घेते, जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घेते आणि अशाच प्रकारे इथे मी पाच ते सहा गोळे पिठाचे तयार करून घेते आणि मग आपण लाटायला सुरुवात करूयात. तर इथे आता अशा प्रकारे मी सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता लाटण्यासाठी इथे मी मैदा घेतलेला आहे. तुम्ही तांदळाची पिठी देखील इथे घेऊ शकता. हलक्या हाताने इथे गोळा असा दाबून घ्यायचा आहे की जेणेकरून आतलं जे पुरण आहे ते अगदी कडेपर्यंत पसरलं जातं आणि अगदी नाजूक हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. पुरणपोळी करताना धसमुसळेपणा अजिबात करायचा नाहीये. अगदी हळुवारपणे आणि नाजूकपणे ही पोळी आपल्याला हाताळायची आहे. जे कोणी नवशिके असतील त्यांनीसुद्धा अगदी हळूवार ही पोळी करायची आहे. अगदी चुका करत करतच आपण शिकतो. आम्हीही डायरेक्टली शिकलेलो नाही आहोत, आमच्याकडनंही चुका होतच आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. तर पोळी आता आपल्याला अगदी जाड ठेवायची नाही आहे.
परफेक्ट अशी पोळी इथे लाटून घ्यायची आहे. तर एकीकडे मी तवासुद्धा आपला गरम करत ठेवलेला आहे आणि पोळी इथे आता मस्त अशी लाटून घेते आहे मी. तवा गरम झालेला आहे, तव्यावर आता ही पोळी मी टाकून घेते आहे. आता दोन्ही बाजूने आपल्याला ही पोळी चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची आहे आणि पोळी शेकताना गॅस नेहमी मीडियमवरच ठेवायचा आहे, फास्ट गॅस करायचा नाही. इथे वर असे बुडबुडे दिसले की मगच पोळी आपली पलथून घ्यायची आहे, उलटून घ्यायची आहे. तर आता मस्त पुरीसारखी आपली पोळी इथे फुगायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. गॅस जराही इथे वाढवायचा नाही आहे, नाहीतर पोळी आपली करपू शकते. तर मस्त टमटमीत अशी इथे पोळी फुगलेली आहे आपली. तेल किंवा तूप जे काही आपल्याला आवडत असेल ते लावून दोन्ही बाजूने आणि स्पेशली कडा चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत, नाहीतर कडा बऱ्याचदा कच्च्या राहतात. तर इथे मस्त खमंग अशी पोळी आपली तयार झाली आहे. एका डिशमध्ये काढून घेते. अशाच प्रकारे मी बाकीच्या सगळ्या पोळ्या इथे करून घेते. तर ही मायक्रोवेव्हची जी मी पद्धत दाखवली ती खरंच अगदी अप्रतिम आणि खूप कष्ट कमी पडणारी अशी पद्धत आहे. तर या होळीला जर का तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर ही माझी रेसिपी नक्की करून पहा आणि मला तुमचा अभिप्राय कळवायला विसरू नका. मी तुमच्या कमेंटची आवर्जून वाट पाहत असते. तर तुम्हालाही ही माझी पद्धत नक्कीच आवडेल, पण मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे इथे ही दुसरी पोळी देखील मी लाटून घेते आणि त्याच प्रकारे दोन्ही बाजूने खमंग अशी ही पोळी मी शेकून घेणार आहे, भाजून घेणार आहे. तर तुम्हीसुद्धा या होळीला ही माझी रेसिपी करून नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा आणि प्लीज प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आता ही पोळीसुद्धा माझी लाटून तयार आहे. आता ही मी तव्यावर घालून घेते आणि त्याच पद्धतीने दोन्ही बाजूने खरपूस अशी ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तेल तूप आपल्याला जे काही आवडतं ते लावून इथे मी या सगळ्या पोळ्या अशा इथे तयार करून घेतलेल्या आहेत. तर इथे खरंच या रेसिपीमुळे आपला खूप खूप इथे वेळ आणि मेहनत दोन्ही इथे सेव्ह होतं, कष्ट कमी पडतात. तर नक्की करून पहा. सगळ्या पोळ्या इथे अशाच पद्धतीने मी करून घेतलेल्या आहेत. आता एका डिशमध्ये सर्व करून घेते. तर तुम्ही बघू शकताय मस्त अशी पुरणपोळी आणि त्यावर तुपाची धार. आहा, काय छान दिसते पुरणपोळी आपली. तर नक्की करून पहा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.